आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची मिसळ. तर मस्त असे मोड आलेले मटकी मी भिजवून काल सकाळी बांधून ठेवली होती, ती आता मस्त मोड आलेले आहेत. तर या मोड आलेल्या मटकीला आपण पाच मिनिटं उकळून घेणार आहोत आणि त्याचे पाणी सुद्धा आपण मिसळसाठी वापरणार आहोत. हा आहे कांदा, मी एक मोठा कांदा मिसळसाठी कापून घेतलेला आहे. या कांद्याला आपण आता बिना तेलाचं कढईमध्ये भाजून घेणार आहोत काळा होईपर्यंत. तर हा कांदा आपण मस्त भाजून घेतलेला आहे चांगला आणि आपली मटकी सुद्धा बघा या ठिकाणी उकळलेली आहे. मिसळसाठी लागणारं साहित्य आपण पाहणार आहोत. ही आहे कोथिंबीर, मी कोथिंबीर बारीक कप कट करून घेतलेली आहे. हा आहे लसूण, पाच ते सात पाकळ्या लसणाच्या. त्यानंतर हे आहे अद्रक, जिरे आणि कापलेले ओल्या नारळाचे खोबरे. तुम्हाला सुके नारळाचे खोबरे पण तुम्ही वापरू शकता, तुम्हाला जर वापरायचे असेल तर. तर हे आहे खोबऱ्याचे वाटण. या खोब खोबरा, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि जिरे या सर्वांना आपण आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. फोडणीसाठी आपण वापरणार आहोत कढीपत्ता, त्यानंतर अर्धा चम्मच नमक, त्यानंतर सुहानाचा मिसळ मसाला. हा आहे सुहानाचा मिसळ मसाला, तर तो मी इथे एक स्पून घेतलेला आहे. हा आमचा घरी बनवलेला घाटी मसाला आहे आणि ही आहे रेड काश्मीरी चिली पावडर. तर हे सर्व मसाले आपण मिसळसाठी झणझणीत बनण्यासाठी वापरणार आहोत. हा आहे भाजलेला कांदा, हा पण आपण वाटून घेणार आहोत बारीक. आपले कांद्याचे वाटण, भाजलेल्या कांद्याचे वाटण तयार आहे आणि खोबऱ्याचा मसाला सुद्धा तयार आहे. या ठिकाणी आपण टोपामध्ये तेल गरम करणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर कांद्याचे वाटण टाकणार आहोत. तर हे कांद्याचे वाटण मस्त तेलात आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपला कांदा भाजून झालेला आहे. खोबऱ्याचा मसाला टाकणार आहोत. खोबऱ्याचा मसाला सुद्धा आपण छान परतून घ्यायचा आहे.
तर हे आपण घेतलेले सुहाणा मसाला, घरची मिरची घाटी मसाला, रेड चिली, शिमला मिरचीची पावडर आणि नमक, हे सर्व आपण मसाल्यामध्ये टाकणार आहोत आणि याला छान परतून घेणार आहोत. मस्त असा आपला मसाला छान परतून झालेला आहे बघा. या पद्धतीने पूर्ण मसाला भाजून मस्त परतून घ्यायचा आहे. यानंतर आपण मोड आलेल्या मटकीला बॉईल करून घेतलेला आहे बघा. मस्त अशी त्यातून वाफ येत आहे. तर हे आपण या याच्यामध्ये टाकणार आहोत. या प्रकारे मिसळला उकळी येईपर्यंत पाच मिनिटं मस्त उकळून वर तरी आलेली आहे पहा. तर ही मस्त अशी तर्री आलेली आहे. चला तर आपण आता सर्व करूया. झणझणीत अशी मिसळ तयार आहे. मिसळ पाव आणि मिसळ आपण फरसाण्यासोबत खातो, कांदा आणि लिंबू. तर ही मस्त अशी प्लेट तयार आहे.
अजून थोडं होत. आता पुढे.
तर मिसळची प्लेट तयार आहे बघा. तरतरीत अशी वर तरी आहे. झणझणीत अशी मिसळ पाव, फरसाणा, कांदा आणि लिंबू अशी ही आपली मिसळची प्लेट तयार आहे. पद्धतीने आपण यामध्ये मस्त फरसाणा मिक्स करणार आहोत. तर असं फरसाणा मिक्स करून आपण लिंबू कांदा टाकून पावासोबत मिसळ खाऊ शकतो. मिसळ पाव रेसिपी कशी कशी वाटली तुम्हाला ही मिसळची रेसिपी? प्लीज सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा. आवडलं तर नक्की लाईक करा.